सर्व शाबूत बुद्धी, तार्किक बुद्धी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेल्या मित्रमैत्रिणींचं मी Asudमध्ये स्वागत करतो. आज आपण केस स्टडी करूया पुण्याची प्रसाद भीमराव तामदार बाबा. प्रसाद भीमराव तामदार याचे वडील भीमराव तामदार यांचा मांडवाचा व्यवसाय होता. प्रसाद तामदार हा एकोणतीस वर्षीय सी एचा अभ्यास करणारा युवक. भीमराव तामदार याला अचानकच साक्षात्कार झाला आणि त्याने पुण्यामध्ये सूस भागात ब्रह्मांड नायक नावाचं एक आश्रम मठ काढलं. त्या आश्रममध्ये खोली होती, त्यावर नाव आहे हक्काचे माहेरघर. या हक्काचे माहेरघरचे इंस्टाग्रामवरती दीड लाख फॉलोअर आहेत. दीड लाख फॉलोअर एका पाखंडी भोंदू बाबाचे आहेत. आणि हा पूर्ण इंस्टाग्राम सकारात्मक रिप्लाय आणि व्ह्यूजने भरलेला आहे. या हक्काचे माहेरघरमध्ये इंस्टाग्रामवर काही व्हिडिओ दिसतात असे की हा बाबा काही पुरुष भक्तांना चोळून चोळून आंघोळ घालतोय आणि काही स्त्रियांना, मुलींना पण तो त्याच प्रकारे चोळून चोळून काय हळद बिळद काय मुलतानी माती वगैरे असेल त्याच्यामध्ये ते लावून आंघोळ घालतोय. आणि मग अशा प्रकारे तो भक्तांना आपल्या आहारी घेत होता. आता एकोणतीस वर्षीय जो बाबा होता हा लोकांना सांगायचा की तुम्ही वरती पहिल्या मजल्यावरती एक रूम आहे, तिकडे जाऊन ध्यान करा आणि तोपर्यंत तुमचा फोन माझ्याकडे द्या, कारण तुमच्याकडे गृहदोष, ग्रहदोष आणि काय दिशादोष जे काय तो म्हणायचा ते ते आहे, त्याकरता तुमच्या फोनमध्ये मला कंपास नावाचा ॲप डाउनलोड करावा लागेल. भक्त आपला फोन बाबाला द्यायचे आणि स्वतः ध्यान करायला जायचे. मीनवाईल कंपाससोबत हा बाबा त्यांच्याकडे त्यांच्या फोनमध्ये एअरड्रॉइड किड नावाचा एक पॅरेंटिंग हिडन ॲप डाउनलोड करायचा. आता हे एअरड्रॉइड किड पॅरेंटिंग ॲप काय आहे, तर याच्यामध्ये पालकांना कळतं की आपलं मूल कुठे आहे आणि कॅमेऱ्यामध्ये त्यांना कळतं की आपलं मूल कोणासोबत आहे किंवा ते कुठल्या वातावरणामध्ये आहे, समोर काय आहे, ते कोणाशी बोलते, फोनवरती आणि फोनशिवाय ते पालकांना ऐकू येतं. हे ॲपचं काम आहे. आणि हा बाबा मग या ॲपमधून त्या भक्तांच्या दिवसभरामध्ये ते कुठे गेले, त्यांनी कुठल्या रंगाचे कपडे घातले होते, शर्ट पॅन्ट घातली की सदरा घातला होता, पंजाबी ड्रेस घातला होता की साडी नेसली होती, हा सगळं पाहायचं, नोंद करून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी भक्तांना सांगायचा की काल तू हे जेवलास ना, काल तू इथे गेलास ना, काल तुझं भांडण झालं ना. भक्त इम्प्रेस, प्रभावित की यस, आत्ता मला बरोबर बाबा भेटलाय, बाबाला सगळं कळतं, बाबा तर अंतर्ज्ञानी आहे. आणि अशा प्रकारे बाबा त्यांचं ब्रेनवॉश करायचा, त्यांना आपल्या ताब्यामध्ये घ्यायचा.
तर देह देहू रोडवरच्या एका एकोणतीस वर्षीय सुशिक्षित बांधकाम व्यावसायिकाला आर्थिक अडचणी आला. तर आर्थिक अडचणी सगळ्यांना येतात. ओके, तो बाबाकडे गेला. बाबा त्याला म्हटलं की दोन दिवस भक्ता झोपू नको, फक्त तीन तीन तास झोप. आता हे भक्त या बाबांना पण फार सिरियसली घेतात. हा, खरोखर तो बा-, बांधकाम व्यावसायिक दोन दिवस प्रत्येकी तीन तास झोपला. झोप त्याने अडवून ठेवली, तुंबून ठेवली. बाबाने बोलून घेतलं. बाबा म्हटलं अंगावरचे कपडे काढ आणि अंगावर शॉल घेऊन ध्यान करायला बस. त्याप्रमाणे भक्त अंगावरचे कपडे घातले आणि ध्यान करायला बसला आणि तो झोपी गेला. इस, ही गोष्ट क्वाईट नॅचरल, ही गोष्ट नैसर्गिक आहे. झोपल्यानंतर बाबा जवळ आले, अंगावरची शाल काढली आणि भक्तासोबत समलैंगिक चाळे करू लागला. भक्त म्हटला की म-, मध्ये भक्त जाग आली. भक्त म्हटलं बाबा तुम्ही काय करताय? तर बाबा म्हटले याद्वारे तुझ्या अडचणी, तुझ्या समस्या, तुझा गृहदोष, तुझा गृहदोष जे काय तुझ्यामध्ये दोष असतील, व्हायरस असतील, मी माझ्यामध्ये घेतोय. भक्ताला हे पटलं. अनैसर्गिक समलैंगिक संभोग झाला. भक्त मग घरी गेला, परत आला, अडचणी कायम होत्या. बाबा म्हटले एक काम कर, तू आता वेश्यागमन कर, वेश्येकडे जा आणि विशिष्ट अँगलने तुझा फोन ठेव. त्याप्रमाणे भक्त पिंपरी चिंचवड येथील वाकड येथे एका हॉटेलमध्ये भक्ताने वेश्येसोबत संबंध ठेवले, फोन विशिष्ट अँगलने ठेवला. बाबा पेशंट त्या, अ, माणसाचे त्या विशेष संबंध होत होते, ते लाईव्ह पाहत होता आणि स्वतःशी तसे चाळे करत होता. आणि मग नंतर या भक्ताने याचा मेवणाचा बाबा रेफरन्स दिला. म्हणजे हे भक्त या बाबा लोकांचा रेफरन्स पण जसे देतात ना, ते कमालच आहे. तिथे मेवणा गेला, मेवणासोबत पण तेच सर्व काही घडलं. मग तो बोलला की तुला वेश्येसोबत संबंध ठेवावे लागतील. आणि वेश्येसोबत संबंध ठेवताना पटकन त्याची फोनची मेमरी फुल झाली, मेमरी फुल झाली आणि फोन तापला. त्याला संशय आला. तो एका मोबाईल दुरुस्त दुकानामध्ये गेला आणि हे ॲप याच्यामध्ये डाउनलोड आहे हे त्याला कळलं. आणि मग त्यांना समजलं की आपलं शोषण होतंय. ते लोक पोलीस चौकीमध्ये गेले. बावधन पोलीस चौकीमध्ये त्याचा गुन्हा नोंद झालेला आहे. बाबा आता पोलीस ताब्यात आहे आणि पुढील चौकशी सुरू आहे. आता मित्रमैत्रिणींनो, ही झाली त्या गुन्ह्याची पार्श्वभूमी की गुन्ह्याचा घटनाक्रम. आता हे असं का होतं, यामागची त्या सुशिक्षित, आता यामध्ये सुशिक्षित फार जरुरी आहे, सुशिक्षित भक्तांची काय मानसिकता असते, ती ही एखाद्या बाबाची गुलामगिरी का स्वीकारतात, त्यामागचे कारण मीमांसा काय आहे, हे आपण पुढच्या भागामध्ये पाहू, चर्चा करू. सोबत राहा. धन्यवाद.